त्या काळात एवढं काही फारसं मानधन पण नव्हतं ना.
नव्हतं, तीनशे रुपये महिना.
मग ही जी झाडं लावली, ही कोणत्या प्रकारची झाडं लावलीत? म्हणजे याच्यातून काही उत्पन्नाची अ, संधी आहे का?
समाज.
आर्थिक स सक्षमीकरण किंवा साक्षरीकरण याच्यामध्ये काय काय उपक्रम राबवले जातात, आमच्या खेड्यातल्या माणसांना जरा समजू द्या.
हां. हं. तर आता ज्या वेगवेगळ्या स्कीम येतात की तुम्ही एवढे गुंतवा, तुम्हाला दोन महिन्यात अ, तीन पट आणि चार पट, ह्या स्कीमच किती फसव्या आहेत आणि अशी एकही स्कीम जगामध्ये येऊ शकत नाही.
हं. डबल आणि ट्रिपल. ह्या फसव्या. हं. काय अपेक्षा आहेत लोकांच्याकडून तुम्हाला या ह्याच्यात अजून कुठल्या सहकार्याची अपेक्षा वाटते?
आणि ह्या सगळ्या गोष्टी
क्रिप्टो वाईट नाही आहे, पण क्रिप्टोच्या नावाखाली चाललेला काळा बाजार जास्त वाईट आहे.
काळा बाजार आहे.
अ, आमच्या पण पोलीस दलाकडून व प्रत्येक आयुक्तालयाकडून अ, म, त्याच्याबद्दल फसव्या योजनांना फसू नका वगैरे सतत अवेअरनेस चालू असतं. अच्छा, हे फाउंडेशन शेतकऱ्यांना पण काही मदत करतं का?
त्यांनी गावठी हा सिनेमा जर तुम्ही बघितला असेल तर हा आपल्या भागातच त्यांनी काढला होता, आपल्या भागातले कलाकार तयार केला होता.
हं. त्यांनी तयार केलं. हां. हं, समाजात दानशूरांची कमी नाही आहे, पण त्यांच्या दा दातृत्वाला योग्य ते आवाहन करणं गरजेचं आहे. आणि दातृत्व त्यांनी का दाखवावं, जोपर्यंत तुमची स्वतःची इमेज जर चांगली होत नाही, तुमच्या कामाबद्दल विश्वासार्हता निर्माण करत नाही, तर लोक का दातृत्व दाखवतील? हा पण एक.